नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप टेन घडामोडींवर. नाशिक मुंबई महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. नाशिककडून ठाण्याकडे जाणाऱ्या वाशिंद ते पडघा दरम्यान मार्गावर जड वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तब्बल पाच ते सहा किलोमीटर वाहतूक कोंडी झाली आहे. प्रवाशांना तासन तास आपल्या गाडीतच बसून राहावं लागलंय. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सर्व बँकांना कोअर बँकिंगवर लक्ष केंद्रित करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच बँकांमधील ठेवी वाढवण्यासाठी ग्राहकांना प्रोत्साहित करा. ठेवी आणि कर्ज ही वाहनाची दोन चाकं असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितले. ठेवी कमी होत आहे, त्यामुळे बँकांना याकडे अधिक लक्ष द्यावं लागणार आहे. या प्रसंगी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर शक्तिकांत दास देखील उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज वायनाड दौरा केलाय. त्यांनी भूस्खलन झालेल्या ठिकाणचं विमानातून पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन देखील उपस्थित होते. केरळमधील वायनाड येथे भूस्खलन झालं आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जवळपास चारशेहून अधिक लोकांचा या भूस्खलनाच्या तडख्यात मृत्यू झाला असून या दुर्घटनेत अजूनही दीडशेहून अधिक लोक बेपत्ता आहेत. महाराष्ट्र सरकारने लागू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होणार आहेत. या योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांच्या बँक खात्यात सरकार येत्या सतरा ऑगस्ट रोजी तीन हजार रुपये जमा करणार आहे. तर ज्या महिलांच्या अर्जासमोर अप्रूव्ह असं कॅप्शन दिलेलं असणार आहे त्या महिलांचे अर्ज स्वीकारण्यात आले असून त्या महिलांना येत्या सतरा ऑगस्टला तीन हजार रुपये मिळणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून मुंबईकरांना पावसानं हैराण केलंय. आता उद्याच्या रविवारीही बाहेर पडण्याआधी विचार करावा लागणार आहे. मुंबईत मध्य रेल्वेच्या अभियांत्रिक आणि देखभालच्या कामांसाठी रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होण्याची शक्यता आहे. याबाबत रेल्वेकडून परिपत्रक जारी करण्यात आलंय. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. कोकण मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होत असल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. यातच आता पुन्हा पुढील चोवीस तासांमध्ये हवामान विभागाकडून राज्यातील अनेक जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणातील बहुतांश जिल्हे, मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा आणि पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. ठाणे रेल्वे स्थानकावरील भार कमी करण्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या विस्तारित रेल्वे स्थानकाचे काम पूर्ण होण्यासाठी डिसेंबर पंचवीस उजाडणार आहे. संपूर्ण प्रकल्पाचे काम चाळीस टक्केच झाले असून आता या प्रकल्पाचा खर्च देखील चौसष्ट कोटींनी वाढला आहे. रेल्वे आणि ठाणे महानगरपालिका या दोन्ही यंत्रणांकडून या प्रकल्पाला गती देण्याचं काम सुरू आहे. दोन हजार पंचवीसच्या अखेर हा प्रकल्प सुरू होणार असल्याचा दावा पालिका प्रशासनाकडून करण्यात आला आहे.
नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पाला राज्यपालांची मंजुरी दिल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फडणवीसांनी राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांचे आभार मानले आहे. नारपार नदी खोऱ्यातून दहा पूर्णांक चौसष्ट टी एम सी पाण्याचा वापर प्रस्तावित आहे. नाशिक जळगावमधील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला याचा फायदा होणार आहे. सुप्रीम कोर्टाने मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत आरटीई कोट्यातून खासगी शाळांना सूट देणारा राज्य सरकारचा आदेश रद्द केला आहे. सुप्रीम कोर्टाने मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशावर शिक्कामोर्तब केलाय. सरकारी अनुदानित शाळेच्या एक किमी परिघातील खासगी शाळांना पूर्व प्राथमिक वर्गातील पंचवीस टक्के जागा आरक्षित ठेवण्यापासून सूट देण्यात आली होती. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत गरीब विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याबाबतचा हा निर्णय होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारचा हा निर्णय रद्द ठरवला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. या अनुषंगाने त्यांचा मराठवाडा दौरा सुरू आहे. एकवीस ऑगस्ट पासून ते विदर्भ दौऱ्यावर असतील. पूर्व विदर्भानंतर पश्चिम विदर्भातील सर्व जिल्ह्यांचा दौरा करून जिल्हास्तरीय पक्ष संघटनेचा आढावा ते घेणार असल्याचं मनसेच्या एका पदाधिकाऱ्याने सांगितलंय. या काळात निवडणूक लढवण्यास इच्छुक चेहऱ्यांचा शोध घेण्याचाही प्रयत्न राज ठाकरे करू शकतात.